Satara loksabha मतदारसंघाची निवडणूक अटीतटीचा सामना यामध्ये दिसून येत आहे. आपल्याबरोबर कोरेगाव खटावचे विद्यमान आमदार महेश शिंदे जे आहेत यांनी कालच वक्तव्य केलं होतं की यशवंत विचाराच्या यावरती पवारांची लायकी नाही. याच पद्धतीने शशिकांत शिंदे यांनी यावरती एक विदारक वक्तव्य केलं की यावरती बोलू नका. काय सांगाल साहेब?
खरं तर मी जे बोललो त्याचा व्यवस्थित अर्थ समजावून घेतला पाहिजे आपण सगळ्यांनी. गेले कित्येक दिवस झालं जेव्हापासून श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांची या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाल्यापासून काही लोकांनी यशवंत विचाराचं या ठिकाणी सातत्यानं आठवण जनतेला करून द्यायची सुरुवात केलेली होती. जे लोक यशवंत विचाराची आठवण जनतेला करून देत होते ते लोक जेव्हा सत्तेत होते, जेव्हा या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, त्याला दत्ता जाधवसारख्या अपप्रवृत्तींच्या माध्यमातून सामान्यांचं आयुष्य त्यांनी उद्ध्वस्त केलं होतं. त्यांच्या काळामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये फोफावलेली गुंडगिरी आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. त्यांच्या पालकमंत्री पदाच्या काळामध्ये असुरक्षितता आणि अशांतता ही याच चव्हाण साहेबांच्या जिल्ह्यामधली आपण सगळ्यांनी या डोळ्यांनी पाहिलेली आहे. आज त्यांनी केलेला 4000 कोटीचा घोटाळा, जो सामान्य गोरगरीब शेतकऱ्यांसाठीचा जो भूखंड होता किंवा जी इमारत होती, जे गाये होते, ते त्यांनी त्याच्या कुटुंबियासाठी हे हडपलेले आहेत. आणि जे लोक आज मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या घोटाळ्यातले आरोपी आहेत आणि ज्यांच्यावरती 13(2) सारखे, 406 सारखे, 409 सारखे, 420 सारखे गंभीर कलम लावून हायकोर्टानं कुठल्याही खाजगी व्यक्तींना नाही, स्वतः उच्च न्यायालयाने हे चार्ज फ्रेम केलाय त्यांच्यावरती, उच्च न्यायालयाने निर्देश दिलेत आणि त्या निर्देशानुसार आज त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. त्यांनी सांगितलं माझ्या गुन्हाच दाखल नाही, तुम्ही शपथपत्र पाहिलं तर त्यांनी त्या गुन्ह्याचा तपशील दिलेला आहे. मग ह्या असल्या गुन्हेगारांना जर सन्माननीय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जर या ठिकाणी उमेदवारी देत असतील, आजपर्यंत त्यांचे उमेदवार बघा, आम्ही त्यांच्याबद्दल कधीच बोललो नव्हतो, पण आज हा उमेदवार एवढा गुंडगिरी प्रवृत्तीचा या ठिकाणी दिलाय, शेतकरी विरोधी दिलाय, हजारो तरुणांचे मी नावासहित देईन आणि जबाबदारी सांगतो, या सातारा जिल्ह्यातल्या हजारो तरुणांचे माथाडीमध्ये सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कामाला लावतो म्हणून कोट्यावधी रुपये ह्यांनी घेऊन फसवलेला आहे त्यांना. आणि ही उदाहरणं या मतदारसंघात आहेत. आजही त्या मुलांचे पैसे माघारी दिलेले नाहीत. माथाडी कामगारचा बिल्ला लावतो म्हणून 3 लाख रुपये घेणार हे नेते आज कुठल्या यशवंत चव्हाणांच्या विचारावरती बोलतायत. चव्हाण साहेबांचे विचार काय होते? म्हणून मी म्हटलं ह्यांची लायकी नाही आहे, ह्यांची लायकी नाही आहे. त्याचं कारणच हे होतं की आज पवार साहेबांना यशवंत विचाराचा विसर पडलाय, म्हणूनच त्यांनी असल्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना.
Satara loksabha मतदारसंघाच्या या आपण तालुक्याच्या ठिकाणी म्हणजे कोरेगाव या ठिकाणी आलो आहोत आणि आज जाणून घेणार आहोत की satara loksabha मतदारसंघाची वाटचाल कशा पद्धतीने चालली आहे. राजधानी समजल्या सातारा जिल्ह्यामध्ये आज आपण पोहोचलो आहोत कोरेगावमध्ये. नागरिकांचा कल कोणाच्या बाजूने ते थेट त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण. आता आपण पोहोचलो आहोत तालुक्याच्या ठिकाणी म्हणजे कोरेगाव या ठिकाणी. नागरिकांचा मत काय आहे, कौल कोणाच्या बाजूने ते थोडक्यात जाणून घेऊ. काय सांगाल, शशिकांत शिंदे की उदयनराजे भोसले?
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज म्हणून आमच्या मनात जे आदरस्थान आहे ते आमचे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हेच आता ह्या मतदारसंघातून बहुमताने निवडून येणार आहेत.
काय वाटतं तुम्हाला, बहुमताने निवडून येणे यांचा दावा आहे, कुठला मुद्दा घेऊन उदयनराजे भोसले या निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि या मतदारसंघात विकास काय केला, काय वाटतं तुम्हाला?
महाराजांनी या जिल्ह्यासाठी खूप सारं योगदान दिलेलं आहे. पहिल्यांदा मध्ये त्यांचं ह्या भारत देशामध्ये सगळ्यात एकमेव असं उदाहरण आहे की खासदारकीला निवडून आल्यानंतर सुद्धा एक 5 ते 6 महिन्यामध्ये त्यांनी या मोदींच्या कामावरती, विकास कामावरती प्रभावित होऊन या ठिकाणी एकमेव असा खासदार आहे की त्यांनी त्या ठिकाणी आपल्या स्वतःच्या पदाचा राजीनामा दिला व आपल्या स्वतःला या विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेत. आमच्या कोरेगाव शहरात असेल, तुम्ही तालुक्यात असतील किंवा सातारा जिल्ह्यात असतील, खासदारांनी जे जे कामं केलेली आहेत त्या काम खरंच उल्लेखनीय आहे. आज तुम्ही बघत असाल या प्रचंड मोठ्या प्रमाणात हे बोगद्याचं काम सुरू आहे, त्यासाठी मी महाराजांनी खूप मोठे योगदान दिले आहे. सातारा तुम्ही सातारामध्ये जर विकासनगरमध्ये गेला असाल त्या विकासनगरमध्ये आपण जे एक कॉलेज उभं राहत आहे त्या कॉलेजसाठी बी महाराजांचं खूप योगदान आहे. महाराजांनी अशी विकास कामं खूप केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट एक म्हणण्याचा मुद्दा असा की एक मान गादीचा आणि मत गादीला हे आज लोकांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रमाणामध्ये या लोकांच्या आपल्या जिल्ह्यातील असेल या लोकसभा मतदारसंघातल्या मनामध्ये एक आहे की महाराजांना एक मत द्यावं आणि महाराजांसाठी आपण काय तर त्यांच्या ऋणातून उतराई व्हावे असं माणसांचं मत.
यांनी सांगितलं मानगादीचा मतगादीला. काय थोडक्यात ज्येष्ठ नागरिक आहात आपण, आठवडे बाजारी करता, काय थोडक्यात व्यथा काय आहेत या कोरेगावच्या आणि विकास झाला का, काय वाटतं तुम्हाला?
तर सांगायचंच म्हटलं तर महाराज साहेबांबद्दल पूर्ण भारत, आता राहुल दादा म्हणले की पूर्ण भारतात त्यांचं नाव आहे. भारतात तर आहेच, पण maharashtraत महाराजांना नाव नाही अशी काही कुठे चर्चा नाही आणि ते होणारही नाही. आणि इथून पुढे चांगल्या वाटचालीसाठी आपल्याला महाराजांशिवाय पर्याय नाही.
चांगल्या वाटचालीसाठी महाराजांना पर्याय नाही, महाराजांव्यतिरिक्त पर्याय नाही. काय सांगाल थोडक्यात, अजूनही काय कोरेगावचा विकास राहिला, सर्वांगीण विकासाच्या माध्यमातून तालुक्याकडे बघितलं जातं, काय थोडक्यात सांगाल याबाबत?
छत्रपतींच्या माध्यमातून आमदार महेशदादा शिंदे यांनी कोरेगाव नगरपंचायतीत आतापर्यंत 700 कोटीचा निधी दिला, बरोबर आहे. तर अजून काय विकास पाहिजे? विकासाचा रत्नच आमचा महेशदादा शिंदे आहे आणि त्यांची मोठी ताकद उदयनराजेंच्या मागे राहिली. आम्ही मतदारसंघातून 60,000 50,000 मताधिक्यांनी उदयनराजेंच्या पाठीशी उभं राहणार आहोत आणि असाच विकास उदयनराजे प्रत्येक भागात करत आहेत. त्यांचं स्वप्नच आहे सातारा जिल्हा हा विकासात्मक बनवायचा आहे, त्यासाठी त्यांना आपण भरघोस मतांनी निवडून द्यावं.
काय सांगाल, बरेच दिवस झालं खासदार उदयनराजे भोसले यांना ताटकळत ठेवलं होतं, तिकीट दिलं गेलं नव्हतं, याबाबत काय मत व्यक्त कराल, कशा पद्धतीनं सांगाल याबाबत?
उदयन महाराजांना तिकीट हे मिळणारच होतं. काही वेळ त्यांना सांगितलं होतं, म्हणजे थोडे दिवस उशीर झाला तिकीट मिळायला, ह्याचा अर्थ असा नाही की त्यांना तिकीट मिळणार होतं. तिकीट हे त्यांनाच मिळणार होतं. महायुतीचं भाजपलाच हे तिकीट जाणार होतं, एवढंच मी सांगेल. धन्यवाद.
काय सांगाल, राजधानी सातारा समजले जाते, या माध्यमातून उदयनराजे भोसलेंचा चर्चा मोठ्या प्रमाणात या कोरेगाव तालुक्यात दिसून येते. आमदार महेश शिंदे ही काम करतात उदयनराजे भोसलेंचं, काय थोडक्यात सांगाल आपण एक कार्यकर्ते म्हणून?
नाही, आमची साथ महेश शिंदे साहेबांना आहे. त्याच्यानंतर महाराजांना पण आमची भरपूर आहे नाही परिस्थितीत मोठी साथ साहेबांना आम्ही देणार आहे, आमदार साहेबांना.
त्यांनी सांगितलं की साथ महाराजांनाच आम्ही देणार आहे आणि महाराज भरघोस मतांनी निवडून येतील असंही कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं. तुम्ही काय सांगाल थोडक्यात, या तालुक्याचा आणि याच sataraloksabha मतदारसंघाचा विकास झाला का, थोडक्यात काय सांगाल?
आमदार महेश शिंदे साहेबांच्या माध्यमातून कोरेगाव शहरामध्ये आणि कोरेगाव मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीनं ह्या येत्या 4-4.5 वर्षाच्या कारकिर्दीत चांगल्या पद्धतीनं भरघोस निधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, उपमुख्यमंत्री devendra फडणवीस यांच्या सहकार्यातून चांगल्या पद्धतीनं <clears throat> एका मुख्यमंत्र्यांनी आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी आमदार महेश शिंदे यांच्या पाठीमागं चांगल्या पद्धतीने विकास कामाची ताकद उभी केलेली आहे आणि त्या ताकदीच्या जोरावर कोरेगाव <clears throat> मतदारसंघाचा चांगल्या पद्धतीनं चेहरा मोहरा बदललेला आहे आणि त्याच विकासाची कास धरून मतदारसंघातील सर्व जनता आत्ता सध्या आमदार महेश शिंदेच्या पाठीमागं ठामपणे उभी आहे आणि महेश शिंदे यांच्या माध्यमातून आणि महेश शिंदे यांच्या <clears throat> विकास कामाच्या ताकदीवर कोरेगाव मतदारसंघ चांगल्या पद्धतीनं छत्रपती उदयनराजे महाराजांना भरघोस मताने निवडून देणार आहे.
काय सांगाल, उदयनराजे भोसले म्हणलं की एक समीकरण जुळलं जातं, आजही उदयनराजे भोसले साधी राहणी उच्च विचारसरणी मानले जातात, आजही ते साधा मोबाईल वापरतात, याबद्दल काय मत आहे तुमचं थोडक्यात?
एक साधं जर बोलायचं झालं की पक्षश्रेष्ठी आजपर्यंत राष्ट्रवादी congress पार्टी ह्या सातारा जिल्ह्याला बालेकिल्ला म्हणून मानला जातो किंवा सातारा जिल्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून मानला जातो. राष्ट्रवादीनं सातारा जिल्ह्यासाठी दिलंय काय? आजपर्यंत bjpचा एकही खासदार इथून निवडून आलेला नाही, ही सत्यता आहे. मग सातारा जिल्ह्याचं नुकसान कोणी केलंय? राष्ट्रवादी congress पार्टीने नुकसान केलंय. छत्रपती उदयन महाराजांनी नुकसान नाही केलेलं. छत्रपती उदयन महाराजांनी ते नुकसान भरपाई करण्यासाठी स्वतःच्या पदाचा राजीनामा देऊन पोटनिवडणूक लढली, त्यातही त्यांचा पराभव झाला. आज त्यांना एक नव्यानं संधी आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र भाई modi यांच्या थ्रू ते काम करून सातारा जिल्ह्याला एक मेगा सिटी मल्टी सिटी म्हणून, एक मेगा सिटी मल्टी सिटी म्हणून या संपूर्ण maharashtraत उभं करतील हे आम्हाला त्यांच्याकडून पूर्णपणे अपेक्षा आहे. उदयन महाराज हे जर त्यांना जर चांगला पक्षश्रेष्ठी मिळाला तर 100% ते चांगलं काम करू शकतात, यावर कोरेगावकरांचा नाही संपूर्ण जिल्ह्याचा विश्वास आहे.
काय सांगाल तुम्ही, मुस्लिम बांधव आहात तुम्ही, काय थोडक्यात मत व्यक्त कराल? आजही कित्येक मुस्लिम बांधव उदयनराजे भोसले यांच्या पाठीशी आहेत, थोडक्यात काय मत व्यक्त कराल, कशा पद्धतीने?
महाराज आपले पहिल्यापासूनच आपल्या ह्याच्यात आहे, नेतृत्वात आहे आणि आम्ही आपले सर्व समाज आम्ही त्यांच्याबरोबर आहे.
सगळे समाज बांधव यांच्याबरोबर मुस्लिम बांधवांनी मत व्यक्त केले की उदयनराजेसोबत आम्ही जाणार आहोत. थोडक्यात काय सांगाल, साधी राहणी उच्च विचारसरणी, आता तर महाराजांनी 3 बटणी शर्ट एक साधी राहणी पेहराव त्यांनी घेतलेला आहे आणि साधा मोबाईल वापरतात, जेणेकरून अँड्रॉइड वगैरे जगाच्या पाठीवर सगळे नेते वापरतात. थोडक्यात काय मत कराल, कशा पद्धतीने उदयनराजे भोसलेंचा हा हावभाव लोकांना आवडतो?
उदयनराजे महाराजसाहेब जरी शिवाजी महाराजांचे थेट वंशज जरी असले तर त्यांच्यात साधेपणा आहे. लोकांनाच ते रयतेचे राजे मानणारे ते राजे आहेत, म्हणून त्यांच्या वागण्यात आता पण बघितलं आपण साधेपणा आहे. कुणीही जातं, साधा गरीब माणूस त्यांच्या जाऊन वाड्यावर जाऊन डायरेक्ट महाराजांना भेटू शकतो, बोलू शकतो, आपली व्यथा मांडू शकतो आणि त्याच्यावर महाराज तातडीने लगेच निर्णय घेताना सांगतात. महाराजांचं हेच वागणं आणि हेच साधेपणा लोकांना भावतो, म्हणूनच लोक जनता त्यांच्या पाठीशी आहे. त्यांचं आजही ह्या आधुनिक युगामध्ये साधा मोबाईल हे त्यांचं साधा साधेपणाचं वैशिष्ट्यच आहे की ते मुळात साधे आहेत, राजा असले तरी ते साधे आहेत, म्हणूनच लोकांच्या मनात त्यांनी घर केलेलं आहे.
आपण होतो कोरेगाव या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी कोरेगाव आणि satara loksabha मतदारसंघातील हे कोरेगाव तालुका ठिकाण आणि आमदार महेश शिंदे यांचा हा तालुका आणि याच तालुक्यामधून वाढता कल हा श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना दिसून येत आहे. आपल्याबरोबर काही सामान्य नागरिक होते, त्यांचेच मत आपण आज कोरेगावच्या या ठिकाणी जाणून घेतले. कॅमेरामॅन आशिष सह मुकुंदराज काकडे, कोरेगाव.